नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आम्ही ही रूम लवकरात लवकर खाली करणार आहोत, तुम्हाला मी यापूर्वी सांगितलं आहे. आणि तर त्या दृष्टीने आमच्या घरामध्ये जे जे काही व पसारा आहे किंवा जो जे काही वस्तू आहेत तर त्यांचं आवरण चालू आहे, शॉर्टिंग करणं चालू आहे. तर या ठिकाणी बघा, असे बरेच जुने कपडे वगैरे काढलेले आहेत आणि ते देखील या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी. तर हे सर्व सर्व हे चादर्स वगैरे आहेत आणि ह्या जुन्या वाकळा आहेत.
चादरी आहेत. वाकड आहे. आईने शिवलेल्या.
तर हे जे वाकड्या आहेत ना, जुन्या वाकडा आपण त्याला किंवा काय म्हणूया, गोजडे असं आपण त्याला बोलतो. तर या ठिकाणी पण एक आहे, हे बघा. तर ही वाकळ ही हाताने शिवलेली आहे. तर हे बघा, खूप छान सुंदर आहे वाकळी.
छान आहे अशी. अशी शिवले.
तर हे स्वतः माझ्या आईने ही वाकळ शिव शिवलेली आहे. कारण आता माझ्या आईचा दोन हजार बारामध्ये अपघाती मृत्यू झाला आणि त्यांच्या आठवणी या ठिकाणी शिल्लक आहेत. तर मित्रांनो, आता बाकीच्या बऱ्याच वस्तू त्या लॉफ्टवरती आहेत, तर त्याही आता मी हळूहळू सर्व शिफ्टिंग करत आहोत. आणि भाड्याच्या रूममधून जाताना थोडंसं वाईट वाटतं, कारण जवळपास दोन वर्ष आम्ही या ठिकाणी राहतोय. तर बऱ्याच भावना आमच्या ह्या ठिकाणी गुंतलेल्या आहेत, आहे का नाही? <laughs> कारण आमच्या घराच्या आसपासच बऱ्याच सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. स मार्केट जवळ आहे, मेडिकल जवळ आहे, दवाखाना जवळ आहे आणि दुकान, तसेच आमच्या आरोहीची स्कूल देखील अगदी जवळ आहे, पाच मिनिटाच्या अंतरावरती इथं जवळ आहे. तर या सु सर्व सोयीसुविधा जवळ आहेत. आणि या थेरगावच्या आम्ही या भागात जवळपास आम्ही तीस वर्ष या ठिकाणी राहिलो आहे. आणि त्याच्या अगोदर दहा दहा एक वर्ष दापोडीमध्ये, म्हणजे तो पी सी एम सीच्या एरियामध्येच तोही भाग येतो. तर त्या ठिकाणी मी काही वर्ष राहिलो. असे सलग चाळीस वर्ष ह्या रेंटच्या रूममध्ये आम्ही राहिलो. याचं कारण असं आहे की आम्हाला झोपडपट्टीमध्ये वगैरे त्या ठिकाणी जागा आम्हाला फ्रीमध्ये मिळत होती, परंतु आम्ही ती जागा धरली नाही. कारण माझ्या वडिलांचं म्हणणं होतं की अशा ठिकाणी आपल्याला जागा नको आहे, कारण मुलांच्यावरती संस्कार चांगले होणार नाहीत म्हणून. तर तिथून बाहेर पडून आम्ही थेरगावमध्ये आलो आणि रेंटच्या रूमवरच आम्ही राहा राहायला सुरुवात केली. कारण सुरुवातीला रेंटच्या रूममध्ये आम्हाला पत्र्याची रूम होती, सिंगल रूम होती. आणि या सिंगल रूममध्ये राहता राहता हळूहळू जवळपास दहा ते पंधरा वर्ष आम्ही त्यात राहिलो. नंतर मग पुढे डबल रूम आणि त्यात एक दहा ते बारा वर्ष आम्ही त्यात राहिलो. नंतर परत वन बी एच के वगैरे असा आमचा प्रवास राहिला. कुटुंब मोठं होतं आमचं, जवळपास आम्ही पाच भावंड, एक आई वडील, जवळपास सात माणसं आम्ही घरामध्ये होतो. आणि सर्व मुले ही लहानाची मोठी झाली. रेंटच्या रूममध्ये आम्ही राहत आलो आहोत आणि राहत असताना जवळपास सात आठ रूम आम्ही आतापर्यंत चेंज केले असतील. आणि आमच्या बऱ्याच भावना त्या ठिकाणी त्या रूमशी, त्या लोकांशी, त्या भागाशी जुळल्या होत्या. म्हणजे थेरगावच्या या भागामध्ये हा पी सी एम सीमध्ये हा एरिया येतो पुण्यामध्ये. तर ह्या भागामध्ये राहिल्यामुळे साहजिकच आहे की आमच्या भावना या ठिकाणी गुंतलेल्या आहेत. आणि शेवटी कसं आहे की आयुष्यामध्ये आपलं स्वतःचं एक घर असावं असं नेहमी आपल्याला वाटतं. तर प्रत्येक जण रेंटच्या रूममध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने स्वतःचं घर घेण्याकरता प्रयत्न हा करत असतो. आणि तर मी हे प्रयत्न करत राहिलो. मला ॲक्च्युली फ्लॅट नाही आवडत, ओपन ओपन प्लॉट जी मोकळी जागा असते तर ती मला घ्यायला ती घेण्याचा माझा विचार होता. जवळपास एक एक दोन गुंठे घ्यायचा विचार होता, परंतु बजेट होत नव्हतं. त्याच्यामुळे फायनली काहीतरी तडजोड म्हणून मी तात्पुरता फ्लॅट तो घेतलेला आहे. आणि दुसरं म्हणजे असं की ह्या रेंटच्या रूममध्ये राहताना आपल्याला अनुभव असा येतो की भाडं मात्र खूप वेळच्या वेळ भाडं आपल्याला द्यावं लागतं. आणि काही मालक चांगले असतात, समजदार असतात आणि काही लोक समजून घेत नाहीत, त्यांना वेळच्या वेळी हे भाडं द्यावंच लागतं. आरोही, तू काय करतेस? वडापाव खाते आरोही. आणि जर आपण शेवटला समजा आपण रूम खाली करायचं म्हणलं तर आपल्या डिपॉझिटमधून त्या हे जे आपलं आहे ह्या रूमचं म्हणजे कलर कलरिंग वगैरे, तर हे कलर वगैरे ते त्यातून ते त्याचे पैसे ते वजा करून घेतात. तर असं आहे. शेवटी एक ओझं असतं की आपल्या डोक्यावरती की आपण रेंटच्या रूममध्ये राहायला आहोत आणि ह्यातून लवकरात लवकर बाहेर पडण्याची खूप इच्छा होत असते, परंतु माणसाची परिस्थिती ही माणसाला सुधरू देत नाही. तरीसुद्धा माणूस अनेक मार्गांचा वापर करून ह्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतोच. जर त्याने असा प्रयत्न करत राहिला तर तो नक्कीच ह्यातून तो बाहेर पडू शकतो. मित्र हो, जवळपास सलग चाळीस वर्ष आम्ही या रेंटच्या रूममध्ये, म्हणजे माझे वडील, आम्ही पाच भावंड आम्ही राहत आलो. पुढे सर्व मुले शिकली आणि जे ते आपापल्या पायावरती आता उभे राहिलेले आहेत आणि सर्वजण प्रायव्हेट जॉब करतात आणि सर्वांचं लग्न झालेलं आहे. तर सर्वजण आपापल्या फॅमिलीत सर्व खुश आहेत. तर असं आहे. तर आता बाकीचं मग दाखवतो मी. या ठिकाणी बराच पसारा आपला आहे आणि हे आपली रूम तुम्हाला मी दाखवलेलं आहे अगोदरच, अशी आपली रूम आहे. आणि तुम्हाला मी आतमध्ये जे आमचं किचन आहे तुम्हाला तुम्हाला ते हे दाखवतो किचन.
नीट
हे बघा आमचं किचन असं आहे हे. आणि हा वरती आमचा लॉफ्ट म्हणजे आपण याला म्हणूया पोटमाळा. हे बघा पोटमाळावरती बरंच या ठिकाणी सामान आहे ते आता. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आता हे जे काही पोते आहेत आणि ह्या पोत्यामध्ये काय काय सामान आम्ही या ठिकाणी भरणार आहोत, तर हे पाय पैसे टाकूया. बरेच काही सामान आहे ते आता हळूहळू आम्ही या ठिकाणी हे एका पोत्यामध्ये भरतोय, म्हणजे आपल्याला एक घेऊन जायला फार सोपं होईल. आज सकाळीच मिसेस रेणुका यांनी सर्व ह्या ह्या गोदड्या ह्या चादरी सर्व स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि आणि ह्या ज्या वाकडा आहेत मला सांगितल्याप्रमाणे ह्या वाकडा हे माझ्या आईची आठवण आहे, स्वतः आईने ह्या वाकडा शिवलेल्या आहेत आणि ह्या वाकडा आम्ही जतन करणार आहोत. तर हे पण याच्यामध्ये टाकूया.
स्वच्छ धुवून व्यवस्थित वाळवून घडी घातली.
टाका. हां, आता हे सर्व घडी घातलेल्या वाकडा आहेत. तर आपण आता हे मॅडम बरं धर असं फोल्ड करू का?
मी पकडते, तुम्ही टाका. हम्म. फोड नका करू, प्लेन मध्ये टाका परत.
हो हो हो, असं हेच करूया डबलच.
डबल करा, पण खाली गेले की तसंच शिवून करा करणार बसायला पाहिजे बाकीचे.
ओके, बसलं का?
व्यवस्थित बसा,
बसलेलं आहे. आता आणखी हे हे शेवटला आता हे हे चादर हे छोटे चादरवर आहे, ह्याच्या हे शाल आणि ह्या टाकूया.
हे लास्टला टाका, हे टाका. छोटे छोटे शाल आहे,
चला हे झालं. आता हे हे पडदा आहे
हे पडदा पण नंतर टाकू. हे चादरी आहेत, चादरी बेडशीट आहे,
आणि हे ह्या दोन्ही पण चादरी आहेत, बेडशीट आहे. तर आता हे पण टाकूया मध्ये.
पाच सहा सहा बेडशीट आहेत.
हम्म
हे दोन आणि ते दोन चार.
एकूण सहा बेडशीट. खूप काय संसार गोळा केलेला आहे मिसेस रेणुका यांनी. <laughs> माझ्या पैशांची फार वाट लावून टाकली. <laughs>
सहा बेडशीट जास्त झाले.
मग हे हे पण ठेवायचं ना?
हे पण पप्पा तुम्हाला यूज लागणार आहे ना?
हो नाही बाळा, तिकडे गेल्यावरच लागेल,
हम्म हो
यूज लागणार ना?
इथं नाही लागणार आता.
हो.
पण तीन दिवस लागणार.
हम्म तर हे चादर टाकलेली आहे.
बस का
आता ह्या वाकडा ह्या बसतील का मध्ये?
आता हे
ह्या नाही बसणार ना?
नाही बसणार, हे छोटेवाले टाकून
मग आता हे छोट्या
हे ह्याच्यात टाकून ते
हा पडदा आणि हे चादर ह्या टाकूया, म्हणजे ह्याला कशानंतर आपलं शिवून पॅक करूया, हो की नाही? एक दोरी किंवा जशी पाहावी लागेल असंच बरं असं ठेवू, साईडला आपण ठेवूया. चला हे झालं.
रोज एक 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 ठेवायचंय.
हो, रोज आपल्याला जमेल तेवढं हा पसारा आम्ही या ठिकाणी एकत्र एका पोत्यामध्ये जमा करत आहोत.
एक एक साफ करायचं.
आणि म्हणजे जेणेकरून कसं एखादा मोठा टेम्पो आला की त्या त्या टेम्पो सर्व पसारा पटापट घालणं आम्हाला सोपं होईल.
आता ह्याच्यात टाक.
आता हे
तीन दिवस आम्ही टेम्पो नाही, तीन दिवस केलं होतं ना मी.
आता हे हे वाकड ह्या टाकूया. बसलं, चला आता हे हे बसलं. आता हे हे सुद्धा आपण ह्यातच टाकूया.
हे पण
ओके.
ते डॉल हे ते सगळं धुले, फक्त नाही का ते उद्याच्याला टाकू, थोडंसं वरचं ओलं
अरे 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 थोडं क्रॉस झाला का? वरचा भाग खाली गेला.
त्याच्यात डॉल बसतील तितके सगळे, पण आता सध्याला नको,
हा, आता हे डॉल.
ते बघा माझे
उद्याच्याला जरा थोडंसं उन्हात टाकू.
चला ठीक आहे, हे ठेवूया.
हे सगळे डॉल
मित्रांनो आता हे सर्व काही अगदी स्वच्छ करून ह्या पोत्यामध्ये भरलेलं आहे. आता उद्या ह्या डॉल वगैरे स्वच्छ धुतले धुतले सर्व.
धुले, हो धुतले, फक्त नाही का थोडंसं ओलं असल्यासारखं वाटतं म्हणून ठेवलं.
ओके, म्हणजे म्हणजे आम्ही तिकडे जाताना ह्या ठिकाणच्या सर्व काही वस्तू पूर्ण साफसफाई करणार आहोत आणि ही रूम देखील आम्ही सर्व स्वच्छ करून देऊनच जाणार आहोत.
साफसफाई करून घे, क्लीन करून.
आणि ही आमच्या आरोहीची आवडती डॉल. हे बघा, वन हे डॉल आहे, हे दुसरी एक हे हे डॉल प्लस पिल्लो म्हणजे उसवशी आहे. अशी उसवशी असं काढलं तर ही उसवशी होते.
नाही नाही, हे अशी उशी आहे, अशी उशी, आणि ह्याला असं हे केलं ना डॉग होतं, हा डॉग होतो.
आणि हां असं केलं की
आणि हे मी शिवलेला आहे डॉग मी स्वतः,
हा डॉग डॉग आहे. आणि हे आरोहीच्या मम्मीने हा डॉग स्वतः घरी तयार केलेला आहे शिवून.
आणि हे तिच्या माऊने तिला गिफ्ट दिलेले आहे दोन डॉग. अजून माझे पण स्वतःचे अजून आहेत, मला सगळे याची कामं येतात.
अशा भरपूर आरोहीच्या ह्या खेळणी आहेत, खूप खूप खेळणी आहेत आरोहीच्या या ठिकाणी.
नाही ते यावरती आहेत अजून काढायला लागेल, वरचे पडते.
हम्म तर तेही काढूया.
हे सध्याला नाही का असंच ठेवू
हम्म तोपर्यंत याला असंच ठेवूया. का टाकूया आतमध्ये ओलेत का जर याचं वर ठेवूया, तोपर्यंत चांगला सुकतील या ह्या सर्व डॉल आरोहीच्या.
नका, सुकायचे आहेत थोडेसे. हा
आणि मित्रांनो आता हे आपण आता ह्या रेंटच्या ह्या रूममधून आता आपण नवीन घरामध्ये गृहप्रवेश करणार आहोत आमच्या आरोहीला घेऊन.
एक एक क्लीन कर आमची आरोही करणार आहे.
आरोही, तुझे इथं केस खूप वाढलेले आहेत, आता आपण तुझे हेअर कट करूया.
बरं हे तितकं सांग तुला या डॉलपैकी कुठले आवडतात?
ओके.
एक दोन तीन चार पाच, ह्या डॉलपैकी कुठले डॉल आवडतात? तुझे फेवरेट कुठले?
मम्मा.
मम्मा नाही, डॉल सांग.
मम्मा.
<laughs>
आरोही, तू आता खाल्लेले वडापाव कसे होते?
चांगले.
आवडले? Okay okay okay. मग आता आपण स्टडी करूया.
हो,
चला या मग, या चला स्टडी करूया. बघा आमची हे मांडणी आहे आणि वरती बरंच हे साहित्य तुम्हाला दिसेल, खूप सामान वरती आहे. तर सर्व आता हे आपल्याला काढायचं आहे.
ह्या घरचं लुक चेंज होईल परत.
हम्म.
तिथे गेलं.
आणि त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आम्हाला बरंच काही करायचं आहे आणि त्याही ठिकाणचं तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहोत. तर त्या ठिकाणी आपलं फर्निचर करणं चालू आहे. तर ते आता काम संपत आलेलं आहे.
फर्निचरमुळे ही मांडवी नाही येणार आता.
थोडंसं थोडंसं उर्वरित आपलं काम त्या ठिकाणी शिल्लक आहे. थोडं काम झालं की आम्ही लवकर लवकर तिथं शिफ्टिंग होणार आहोत. रेंटच्या रूममध्ये आम्ही जे अनुभव घेतले ते भयानक होते. <laughs> म्हणजे अगदी खूप वर्ष आम्ही एकत्र, आम्ही म्हणजे आईवडील आमचे भावंड लहानपणी राहत असताना अनेक पावसाळे पाहिले. त्या पावसाळ्यामध्ये अक्षरशः घरामध्ये पाणी तुडुंब, दोन तीन पावसाळ्यात तर पाणी तुडुंब घरात भरलं होतं आणि आम्हाला घरातून रात्रभर आम्हाला झोप नव्हती. तर इतकं आम्ही वाईट दिवस काढलेले आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी आम्हाला काही मालकांनी त्रास दिला आणि काही लोक काही मालक चांगले भेटले आम्हाला. परंतु आम्ही आपलं प्रामाणिकपणे इमान इतबारे आम्ही रेंट देत होतो, कारण आम्हाला चांगलं राहायचं होतं. कारण चांगला संस्कारित संस्कार चांगला मिळवणं यासाठी चांगल्या वस्तीमध्ये राहिलं तर लोक या ठिकाणी चांगले असतात आणि खूप काय चांगलं शिकायला मिळतं. आपण आपण चांगलं घडतो आणि आपली इतर पुढची पिढी देखील चांगली घडते. हाच उद्देश होता या ठिकाणी चांगल्या वस्तीमध्ये नेहमी काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि नेहमी आनंदी राहा.
राहण्याचा.
तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एका नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये नवीन नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you. Bye bye.